नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा जो ब्लाऊजचा मुंडा आहे तो आणि बाहीचा मुंडा जो असतो आपण ड्रॉ केलेला तो एक येण्यासाठी आपण बाहीचं कटिंग कसं करायचं आहे हे पाहायचं आहे, जेणेकरून तुम्हाला बाही जोडताना कोणताही प्रॉब्लेम येऊ नये. तर हा पहा थर्टी साईजचा ब्लाऊज आहे आणि आपण मागील व्हिडिओमध्ये याचं पेपर कटिंग पाहिलेलं आहे. तर त्या पेपर कटिंगनुसारच मी हा या इथे हा जो बॅक पार्ट आहे तो तयार केलेला आहे आणि या ब्लाऊजचा मी फिटिंगचा व्हिडिओही तुमच्याशी शेअर करणार आहे. तर पहा, एकदम ॲक्युरेट आणि तंतोतंत जे आहेत मुंड्याचे पॉईंट ते जोडण्यासाठी आपण या इथे काही टिप्स आणि ट्रिक्स पाहायचे आहेत, म्हणजेच कशी बाही कटिंग करायची हे पाहायचं आहे. तर आता या इथे हा बॅक पार्ट आहे आणि आपल्याला हा जो मुंडा घेर आहे तो मोजायचा असतो. तर आता या इथे सर्वात पहिल्यांदा हे जे दीड इंच शिलाई मार्जिन आहे इथे ते आपल्याला सोडून द्यायचं आहे आणि इथे पहा हे अर्धा इंच आपल्याला शोल्डर आपण जेव्हा स्टिच करतो या इथे फ्रंट आणि बॅक पार्ट जोडतो त्यावेळेस ते लागतं. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, हा जो मुंडा आहे तो या पद्धतीने मोजायचा आहे. इथे आपलं बाही जोडली जाते, त्यासाठी आपल्याला इथून आपल्याला बाही मुंडा मोजायचा आहे, म्हणजे हा घेर जो आहे तो आपण मोजून घेऊया. पहा तर किती आला, सात इंच. तर बाहीवरती आपण हा जो मुंडा घेर आहे तो कसा टाकायचा आणि या पद्धतीने बाहीचं कटिंग कसं करायचं हे पाहायचं आहे. तुम्ही नेहमी या पद्धतीनेच कटिंग करा. पहा हा बॅक पार्ट आहे. आता हा इथे मी ब्लाऊजचा घेतलेला आहे, पण तुम्ही पेपर कटिंगचा सुद्धा बॅक पार्ट आहे तो अशा पद्धतीने मोजून घेऊ शकता. तर किती आलाय पहा, आपला मुंडा सात इंच आलेला आहे. तुम्हीही या पद्धतीने मोजायचा आहे. आता या इथे मी पेपर हा असा घेतलेला आहे. पहा ही बंद बाजू आहे, ही ओपन बाजू आहे. आता या बंद बाजूकडे आपल्याला बाहीची जी उंची आहे ती टाकायची आहे. तर बाही आहे आपली चार इंच, त्यामध्ये मी एक इंच मिक्स करून शिलाई मार्जिन घेतलं तर किती येते पहा, पाच इंच येत आहे. आता पाच इंचावरती अशा पद्धतीने मार्किंग करून घेऊया. इथेही मी पाच इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता इथे एक लाईन ओढून घेऊ आधी.
आणि पहा, जर काही कमी जास्त झालं आपल्या कटिंगमध्ये तरी तरीसुद्धा आपल्याला कसं करायचं आहे हे मी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. थर्टी साईज आहे, चार इंचाची बाही आहे, तर आपण इथे तीन इंचावरती कॅप हाईट घेऊया. अजून एकदा या इथे ही लाईन ओढून घेऊ कॅप हाईटची. आणि पहा, जेव्हा तुम्हाला बाही सुद्धा कटिंग परफेक्ट करून जेव्हा मुंड्यामध्ये घोळ येतो म्हणता त्यावेळेस काय होतं, तुम्ही एकतर बाहीचा मुंडा म्हणजे बाही ओढून लावता, नाही तर हा जो पार्ट आहे तो तुम्ही असा ओढून घेता, त्यामुळे पहा आकार बदलतात. स्टिच करताना सांगते मी, त्यामुळे बाही जोडताना कधीही आपल्याला हे ओढायचं नाही. आता तीन इंच कॅप हाईट घेतली, तर आपण आता जो मुंडा आलेला तो टाकून घेऊ सात इंच. तर पहा इथे असं या पद्धतीने सात इंचावरती मार्किंग करायचं आणि ही जी रेष आहे ती ओढून घ्यायची, तिरकी लाईन अशी या पद्धतीने मारायची. आता आपण इथे हे दीड इंच शिलाई मार्जिन मिक्स केलं का नाही, इथपर्यंतच आपण मुंडा मोजलेला, त्यामुळे आता हे जे दीड इंच आहे ते आपल्याला इथे मिक्स करायचं आहे. या इथे असं हे दीड इंच, तर या इथे बरोबर पेपर आलेला आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण आकार देऊन घेऊया. एक इंच बाहीला आकार देण्यासाठी घ्यायचा आहे. परत ही तिरकी जी लाईन आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे. परत हा जो मध्य केलेला आहे किती येतोय पहा, साडेतीन, तर त्याचा परत आपल्याला असा मध्य करायचा आहे. आणि हा मध्य केलेला आहे त्याच्यामध्ये इथे एक पॉईंट द्यायचा आहे. तर समजलं असेल, हा पूर्ण टोटल लाईनचा मध्य इथे, परत हा जो मध्य आहे त्याचा इकडून परत इथे मी मध्य केला आणि परत इथून ह्या मध्यावरती एक खाली पॉईंट दिला. आता बाहीला आकार देण्यासाठी मी वरती अर्धा इंच घेतलं, खाली पाव इंच, पाव इंच म्हणजे फक्त दोन रेषा पहा, इथे अर्धा आणि इथे पाव घेतलेला आहे. आता फक्त आपल्याला या इथे बाहीला आकार द्यायचा आहे.
आता हा एक इंचाचा जो पॉईंट आहे तो मी अर्धा इंचावरती आणून या प्रकारे जोडला आणि हा अर्धा इंचाचा पॉईंट आहे तो इथे नेऊन जोडायचा आणि हा पॉईंट जो आहे तो पहा या पद्धतीने इथे जोडायचा. तर आपोआपच आकार तयार झाला बाहीचा. आणि शेप पहा बाहीचा, कुठेही तुम्हाला वेडा वाकडा किंवा असा वेगळा असा दिसणार नाही, एकदम छान असा आलेला आहे. आता इथूनच हा पाव इंचाचा पॉईंट घेतलाय, तिथे यायचं, हा एक इंचाचा पॉईंट आहे, इथून पानाचा आकार असा तयार करायचा. झालं, बाहीचा आकार तयार झाला. मी थोडं डार्क करून दाखवते या इथे. या पद्धतीने पहा, अगदी सोप्या पद्धतीने कोणीही सहज कटिंग करू शकेल बाहीचं. या पद्धतीने बाहीचा आकार आपण द्यायला शिकलो. आता इथे दंडघेर आहे सव्वा पाच इंच आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. तर मी हे या पद्धतीने जोडून घेते. तर पहा, मी बाही तुम्हाला जवळून दाखवते, तुम्हीच पहा इथे आकार जे आहेत ते किती छान आलेले आहेत. आता हे जे आहे ते आपण कटिंग करून घेऊया. हा जो सेंटर आहे तो या इथे कट करून घ्यायचा. परत इथे शिलाई मार्जिन जे आहे ते इथे कट करायचं. आता थोडंसं काय करायचं आहे पहा, हा जो भाग आहे ना थोडा आपल्याला असा तिरका कट करायचा आहे, जेणेकरून आपला बाहीचा जो शेप आहे तो व्यवस्थित दिसेल आणि बाहीमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. आता हा जो पुढचा पार्ट आहे हा आकार पानाचा आपण कट करून काढूया. तर मी अगदी सावकाश असं सांगितलेलं आहे पहा, एकदम आकार कसे परफेक्ट येतात यामुळे आणि तुमचं बाहीचं कटिंग जे आहे ते अजिबात चुकणार नाही. आता हे झालं बाहीचं कटिंग. आता ही आपली बाही परफेक्ट आहे का हे चेक करूया. तर हा मी बॅक पार्ट घेतला, इथे पहा हा अर्धा इंच सोडून या पद्धतीने या पॉईंटशी आपला जो पॉईंट आहे तो पहा जुळला पाहिजे. तर इथे हा पॉईंट आपला जुळला इथे असा, आणि हे जे दीड इंच शिलाई मार्जिन आहे ते पहा या पद्धतीने होतं. आता इथं जर तुम्हाला थोडंसं कमी, आता हे आपण तिरकं थोडंसं कट करून काढलं ना, त्यामुळे या इथे थोडंसं हे झालं, तर इथे थोडंसं आपण वाढवून घेऊ शकतो, किंवा नाही वाढवलं तरी तुमची बाही का परफेक्ट बसणार काय आहे, कारण हा ब्लाऊज आहे आणि हा पेपर आहे, त्यामुळे हा पेपर पहा स्ट्रेटच आहे, त्यामुळे थोडासुद्धा स्ट्रेचेबल होत नाही, म्हणजे थोडासुद्धा लांबला जात नाही. जेव्हा आपण बाही या पद्धतीने हे करतो तेव्हा कपडा थोडा का होईना आपला काय होतो, लांबला जातो. त्यासाठी पहा आपल्याला या पद्धतीने चेक करायचं आहे. तर तुम्हाला समजलंच असेल बाहीचा मुंडा, आणि जर तुम्हाला पहा या इथे बाहीचा मुंडा जास्त झाला तर काय करायचं, इथून कट करून काढून तुम्ही या मुंड्याबरोबर सेम करून घ्यायचं आहे. जर हा मुंडा जास्त झाला तर काय करायचं आहे, बाहीची जी रुंदी आहे ती थोडीशी आपल्याला काय करायची आहे, वाढवायची आहे ब्लाऊजवरती, जेणेकरून तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर या इथे मी हा प्रॉब्लेम तुमचा दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि बाहीसुद्धा मी तीस साईजची, या निमित्ताने आपली बाहीसुद्धा थर्टी साईजची कट झालेली आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.